अहो थांबा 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 मंडळी, चाललात कुठं? जरा धीर धरा, दोन मिनिटं थांबा. अहो तुम्हाला काहीतरी दाखवतोय, आज लय मोठा सिक्वेन्स आहे, पाहायचं आहे ना, मग थांबा ना दोन मिनिटं. चला आता लगेच दाखवतो तुम्हाला. जायचं नाही बरं का कुठं, हा जर का गेलेत मग पहा भाऊ तुम्ही आता, तुम्ही आणि मी, हो लक्षात ठेवा. थांबा दोन मिनिटं.
नमस्कार मंडळी मंडळी आज माझी आई येणार आहे. दिदा आज आई पप्पाला मारील का? अरे तू येणार का? आई कशाला माझ्या पप्पाला मारेल? तुझा पप्पा माझे, तुझे नाही. गप पप्पा माझे.
बरोबर ना रे वाटत बाई.
अगं ये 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 ये. बायको आली, बायको आली, बायको आली.
मग येणारच होते मी, येणारच होते.
अगं ये ये ये, थांब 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 दोन मिनिटं, लगेच नको जाऊ, थांब एक मिनिट थांब.
बाई, हा माणूस तर म्हणलाय थांब थांब, मारितो का काय मला?
बायको बायको, अगं थांब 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 एक मिनिट.
ओ, मी कुठे माहिती गेले होते काय? माझी पूजा करून राहिले तुम्ही.
अगं माहीत झाला नाही, अगं माई घरची लक्ष्मी आली. हा मग असं कसं काय केलं असं मी अं, बिना वावळता मी तुला घरामध्ये घेऊ?
हा,
थांब जरा दोन मिनिटं. हं गेली काही बापरे. अगं पदर बिदर गाव डोक्यावर काय संसार घेऊन तुला का नाही? सासूबाई का गेली शिकवलं नाही सासूबाईने तुला काही?
तिचा हात मोडला, ती काय शिकवल?
हात मोडला मग तोंडाने बोलायला काय होतं का? शिकवायला काय प्रॉब्लेम आहे का? हा असंच मग पाय बरं आता किती गुणाची सून सून दिसती.
बघू, पाय पडू दे, बघू.
हा पाया पड. <laughs> शंभर पुत्र बाबा. <laughs> अगं हळू ताटबीट पाहत जाय जरा. चल. हं? पदर घे डोक्यावर, पदर बिदर घ्यावा डोक्यावर. संस्कारच राहिले नाही आजकालच्या पुरी नाही ना, संस्कारच राहिले नाही पदर घ्यायच्या. मी तर चालल्या जिपिक जिपिक करीत. पदर बिदर घ्यायला तर शिका जरा.
हा, चला चला.
हा
ए पोरा, इकडे ये, इकडे ये, किशोर इकडे ये.
काय ग बाई, काय ग बाई?
अरे इकडे ये म्हणतोय ते, काय करतो आता तिकडं? तुला इकडे बोलित येतं, तिकडंच पळतो.
अगं आता माई राणी आली, <laughs> आता कुठं थांबत इथं, जातो आता तिच्या मांग मांग.
येऊ दे ना मग. अरे नवालपरी तुलाच बायको आली काय? सारखा मांग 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 हिंडतोय.
अगं आता आली नवलपणी नाही आली, पण मग आता मा जीवाची ती, जातो मग. <laughs> मग काय आता जाऊ का? पाहतो तिला काय लागत काय नाही घरामध्ये.
पाय पाय पाय.
तर नवलपणी माच लग्न झालं जसं.
अगं बस बस बस, दमली असं तू, बस बस बस, दोन मिनिटं बस बस, पाणी बिणी आणतो, थांब जरा दमली असेल.
अहो कशाला घेते ना मी.
नाही नाही नको नको, थांब, मला नाही हवंच पाणी.
बाई काय झालं या माणसाला काही कळतच नाही. नवल पण जशी यांनाच बायको आहे. लोकांनी बायकच नाही केल्या.
अगं लोक आणि किशोर यांच्यामध्ये फरक आहे. बायकोला जीव लावला पाहिजे. संसाराचा नियम काय माहिती का? जर घरातली लक्ष्मी खुश तर अख्खं घर खुश.
मग ते तर आहेच आहे ना.
हा, मग त्याच्यामुळे बायको जर खुश तर सगळं खुश असं राहतं. तुला माहित नाही आणखी. तर पाणी घे. हं? आणि काय? हा? नाही पिया ना पाणी.
हम्म.
सासूबाईची तब्येत
हो आता मस्त आहे.
हा चांगली ना आता?
हम्म.
आणि माझी वाची तर अशी धार्मिक झाली होती, नुसतं धाक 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 धाक.
का
अगं मग सासूबाई पडली.
मग सासूबाई पडली पण तुमच्या जीवाची का धाकधूक?
अगं पण तू कुठं जाणार होती, त्याच्यामुळं मग थोडस, पण मग जाऊ दे आता, सासूबाई पण नाही तसं, सासूबाई बरी ना आता?
हम्म, आता ठीक.
हं? तू सगळं व्यवस्थित सांगून आले ना चित्राला, सांगितलं ना सगळं काय कसं काय नाही? हं, मग बरं आहे, मग जाऊ दे मूर्ती. आणि मला फोन करायचा ना, मला फोन का बरं नाही केला? मला फोन केला असता तर असा हम्म, एका मिनिटात पळत आलो असतो मी तो. अगं का बरं?
आता नका बोलायला उगच. केला होता मी फोन तुम्हाला मानलेले या
कधी?
तेव्हा ते म्हणाले लय काम चालू आहे माझं, लय काम चालू आहे तुझ्या तुझ्या पद्धतीने.
हा का?
माले माझ्या भावाला घेऊन मी लागले आता लाडगाव राहिली.
अगं तसं नाही, तेव्हा ते नाना थोडस कामही होतं आणि धाव धावपळही होती, त्याच्यामुळं चालते ना.
हा
पण मग आली ना तू? हं?
यायचं ना मग न्यायला.
आलो असतो पण मग जाऊ दे, काही त्रास नाही झाला तुला प्रवासात?
नाही झाला.
हा व्यवस्थित आली ना? जाऊ दे मरू, मग जाऊ दे, काही टेन्शन नको घेऊ आता. चल, मी तुला काय करायचं मला सांग, मी करून देतो. चल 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 चल. मग मग थोडे थोडासा आराम कर, थोडी झोप, मी पाहतो काय फरची बिरची पुसून घेतो, थोडी झोप तू. हा
मी काही दमून नाही आली, करते माझं काम, राहू दे.
नाही नाही थोडासा आराम कर, थोडी झोप तू, मी पाहतो काय काय नाही. हा बरं का, काळजी घे. ताप बीप नाही आला ना?
नक्की येडा झालाय हा माणूस.
हा.
बाई तुम्ही कसं इथं नाव गोंदेले तसं मला सुद्धा इथं टॅटू काढायचा आहे मस्त किशोर नावाचा.
हा? हा. हा का? हा, तुला लय नखऱ्याचा नवरा भेटला बाई, काही चाळे चालूच आले सारखी. नखऱ्यावाला नवरा भेटेले नाही तर काच खरं आले तो आलं.
मी त्याला नादाला लावलं असतं.
हा लावला असता ना. तो लागला असता का नादाला?
हम्म.
असे सगळेच लागत आहे काय?
मग मग लागत आहे
हा लागत आहे ते ऐकतो म्हणून.
ते जीव लावित आहे मला जीव, ऐकती नाही माझं, त्याचं प्रेम आहे माझ्यावर.
हा का? हा का? हा म्हणून असं आहे का?
हम्म.
बरं आहे बरं, चालेल असं.
नका करू.
अं, कशी हलवली लाटायची का?
हम्म.
आ, तू टेन्शन नको घेऊ, तू फक्त आराम कर. येडी की दमली तिकडे सासुरडीला जाऊन मग. हा, सोपं काम आहे काय?
अहो, असं पीठ टाकताय का?
हा हा
ते उचलायचं, त्याला पीठ टाकायचं खाली.
हा, नाही नाही, जमलं आता हळूहळू. हे काय पुरणाची पोळी बाई सोपं आहे का? मला एवढं आवडते का? हम्म, सात आठ वेळा पुरणाची पोळी मी एकटाच खातो. आणि तू अजिबात टेन्शन घेऊ नको. हा, मी असल्यावर ना तू अजिबात काळजी करायची नाही. तू अजिबात हा- हात सुद्धा लावू नको अजिबात. तू जमतंय ना बरोबर?
हम्म. एकदम छान.
तू काळजी घे, तिकडे दमली असेल, सगळं तुलाच करायला लागत असेल, धुणं भांडी न ते.
हो.
हं? इथं असल्यावर कसं आहे, मी तुला मदत करतो, चपात्या बिपात्या, धुणं बिणं, भांडे, फरची बिरची पुसायला.
हम्म.
टेन्शन नाही राहत, बरोबर आहे की नाही?
हम्म. बाई ग, किती छान नवरा आहे ग माझा, किती काम करतो.
बस, त्या मुखातून एवढे जरी शब्द पडले ना मला तरी मी खुश आहे. हा मग मग एकदम छान.
हो का? नीट लाटा आपल्याला खायची.
तू मला त्याची पुरणाची पोळी खाऊन पाय बघते. हा,
मी तर देवाकडे प्रार्थना करेल, सात वर्ष सात जन्म मला हाच नवरा भेटू. खरंच.
मीच पाहिजे ना.
हो मग किती लावत्या
मला पण मला पण तूच पाहिजे.
मला बसून ना.
मग मनापासून म्हणजे काय एवढं कोणता नवरा दिसला का तुला कधी पोळ्याला त्यांनी का असाच बायकोला पुरणपोळी करून द्या त्यांनी?
हा ते म्हणा आई बापा म्हटलं वरच्यावर म्हणतात काय.
आणि मग वरच्या वर म्हणायचं असतं, पण एवढं काला तव्या पेशंट स्वयंपाक करायला बसलो असतो तुझ्या संग.
हा छान छान कर.
काळजी नको करू तू, एकदम छान लाटे तुम्ही.
फाटू राहिले.
ए, फाटत नाही, कस काय फाटत?
ते बघा.
आज बघ, फाटणार नाही. जाऊ दे, माझ्या गुन्ह्याचं काय होईल ते होईल.
काय ग पीठ काय लावत्या?
हे सॉरी, हे सॉरी सॉरी बरं का.
नाही नाही पुसते.
नको गे, थांब, मी पुशीत थांब. नाही गे, अगं मला असं ते थोडं त्या मुखात घ्यायचं होतं, पण ते हातच लागला, ते असं जाऊ दे. हा, लागलं नाही ना? झालं ना स्वच्छ?
हा हा झालं झालं.
एवढे अगं तू काय करू राहिली?
काय वाते?
नको नको नको, तू नको जाय दे इकडे माक. नको नको नको, येडी आहे काय तू? अगं बाई, तू कुठं जाय वाहती? मी वाहतो जाय, थांब.
हा माणूस काही येडा झालाय का काय? बाई, असं नवरा भेटायला भाग्य लागत. किती माझ्या मागं पुढं पुढं करतो. खरंच माझं नशीब आहे बरं का, मला एवढा छान नवरा भेटलाय.
पाय बरं, तू आली ताजं संग मग काम करायला पण किती भारी वाटत.
हा आवरा, चला तिकडे.
अगं तुझ्या संग काम करायला खरंच छान वाटत मला. हं? एवढं छान आहे आता. पाय बरं, दोघंच मस्त जोडीने मिरच्या खुड राहिलो. आपली शिमला सोन्यासारखी. हं?
हम्म.
आपण तिला खुडायचं मस्त राजा राणीने कसं काम करायचं. अगं याच्या याच्या याच्यापेक्षा काय स्वर्ग सुख पाहिजे अजून आपल्याला?
हम्म.
नवरा बायको जोडीने शेतात काम करते, असं कोणतं काम आहे का नवरा जोडीने करते? अगं दे दे दे, माझ्याकडे दे ना तू कवर. येडी आहे काय तू? तुला मी तुला माहिती आहे ना, मळ्यात काम करीत असताना सुद्धा मी तुला कष्ट देणार नाही, अजिबात नाही.
हम्म.
हा, पण फक्त जायचं नाही सासरडीला परत. हा.
जाऊ का बसून तिकडं?
अगं नका ना, फक्त जायचं नाही असं सांगत.
असं.
मग युद्ध म्हणजे तू डायरेक्ट युद्धावर जाईल होती. एवढं तुला पूजा बिजा केली मी, सोपं काम आहे का ते?
हा आवरत चला.
एवढं मग ते सोपं काम नाही ते. एवढं काम करायचंय तुला, एवढं काम करून द्यायचंय. हा तिकडे दमली असेल का ग लई तू? हा ना, नाही ना, जाऊ दे मूर्ती.
नाही नाही नाही,
मग इथं थोडं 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 ना जपून करायचं. मम्मी नसली का थोडं जपून काम करायचं, मम्मी असली का मोकार काम दाखवायचं, आणि मम्मी गेली का मग मी आहे ना करायला. तू काल टेन्शन घेते हा बरं का?
चालेल चालेल.
फक्त त्या त्यांच्या पुढं मला नाही ना म्हणता येणार का तू काम कर म्हणून, काम नको करू म्हणून. त्यांच्या ते लक्षात राहू देत नाही तर मग काय काय वाची गडबड आपली ना, आपण दोघं फसायचो, सगळीच गडबड व्हायची बरं का?
नाही नाही, ये मी चांगलं लक्षात ठेवीन. हा मग एकदम.
चांगलं लक्षात ठेव, नाही ते बाई बादली तू तो डोक्यात निघालेली बादली, असं मी काय म्हणणार नाही रे. <laughs> असं कसं काय म्हणेल मी हं? बरं का? हा, आणि चांगले बाई, चांगलं खुडायचं बरं का, आणि अशाच पद्धतीने करायचं.
असं काही नका शिकवू मला, मी माझं काम करीत जाईल, तुम्ही मला काही सांगत नका जाऊ.
अगं शिकून राहिलो तुला मी, फक्त सांगू राहिलो येडे, तू तुझी बाजू घेऊ राहिलो मी.
मी करेल माझं काम बरोबर.
त्या बाई तुला हसतं मग बाई, मग मी चिडलो का मग मी जा मारतो आणि जातो कुठच्या कुठं.
इथंच ठेवा आणि काम करा चला.
आता तू आणि इथंच मावले, पण मग ते शब्द शब्द मग इकडे तिकडे होऊन जाते ना मावली.
नाही
जोडीने कसं राजा राणीने काम करायचं असं बोलत नाही मी, सांगत होतो तुला फक्त. असं चिडणार नाही, चिडत नाही मी तो
नाही नाही, मग तुम्ही किती चांगले, अजिबात चिडती नाही माझ्यावर, खरंच किती चांगले.
खरंच. पाय बर का. हा, आणि त्या पब्लिकला सांग आमच्या व्हिडिओ व्हिडिओ पाहत जा जरा, थोडंसं आम्हाला थोडं लाईक सपोर्ट करीत जा. हा, ते छान छान मस्त पाहत्या गोंडस गोंडस गोजिरेवानी हसा त्या पाहा ना तिकडे कसे हसा, त्यांना सांग ना थोडस तो एका शब्दामध्ये.
आता तुम्ही सांगितलं काय आणि मी सांगितलं काय सारखंच.
अगं बाई ते म्हणजे हेच काय थोबाडा किती निसत बायकोचा थोबाडा, मुखात मुखातून शब्द पडती ना
आमचे व्हिडिओ जर आवडत असेल तुम्हाला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
असं बरं का मंडळी. आता बा मंडळीने पण सांगितलंय, आम्ही काय नाही हो शेतातच काम करीत राहतो. असं शेतातलं इकडं घरातलं हे ते थोडंसं तुम्हाला आवडत असेल तर मग थोडंसं टाकीत जा, लाईक करीत जा.
शेतकरी आहे आम्ही.
आणि कसं तुमच्यामुळं मग आमचाही रंगोळा होतो आणि आमच्यामुळे तुमचाही रंगोळा होतो.
हम्म.
काय वाटतं राणी तुला?
एक तर आम्ही शेतकरी राजा राणी आहे.
हा, ते सगळ्यात महत्वाचं. बरं मंडळी, आता तुम्हाला इथून पुढची स्टोरी पुढच्या भागामध्ये. आता तोपर्यंत रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी.
चला येतो मग. चल काय सगळे घे काम करून पटापटा.
चला चला.